तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणातील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, गणपती सिरीजमधल्या एका व्हिडिओमध्ये. आणि आजचा होणार आहे गणपती सिरीजमधला हा एक व्हिडिओ, गणपती विसर्जनाचा व्हिडिओ होणार आहे. आपल्या बाप्पाचं विसर्जन आज होणार नाही आहे. आपल्या बाप्पाचं विसर्जन होतं ते अनंत चतुर्थीला. आपल्या वाडीतील बाकीचे जे गणपती आहेत बाप्पा, त्यांचं आज विसर्जन होणार आहे. व्हिडिओच्या माध्यमातून कोकणातील पारंपरिक असं गणपती विसर्जन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आता फटाक्यांचे आवाज येत आहेत, म्हणजे थोड्याच वेळात गणपती बाहेर पडतील. या ठिकाणी आज पारंपरिक ढोल ताशांच्या गजरामध्ये आपल्या बाप्पाचं, वाडीतील बाप्पाचं विसर्जन होणार आहे. आपल्या गौरीचं आज विसर्जन होईल, पण बाप्पाचं विसर्जन मात्र होणार आहे ते अनंत चतुर्थीला. तर या पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे कोकणामधील पारंपरिक गणपती विसर्जन. नदी आमच्या वाडीच्या जवळच आहे, त्यामुळे काही दूर जाण्याची गरज नाही आहे. ढोल ताशा पथक आपल्याच गावातील बौद्धवाडी आहे, तेथील आपले सुनील कांबळे यांचा ढोल ताशा पथक आहे. तर या पूर्ण व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि एन्जॉय करा कोकणातील पारंपरिक गणपती विसर्जन. इकडे पाहताय आपल्या पारंपरिक ढोल ताशा पथक, इकडे आपले बाबा सुनील कांबळे साहेब यांचं पथक आहे. इकडे सज्ज आहेत. थोड्याच वेळात तुम्हाला पाहायला मिळणार आहे कोकणातील पारंपरिक गणेश विसर्जन. हे सर्व मंडळी आहे. आपल्या मराठा काकांनी तुम्ही बोलवलात की काय?
हो हो.
हां, आपले शशिकांत आहेत, त्यांनी बोलवलेलं आहे. तसं आहे पारंपरिक थोडा वा आपलं जगूभाऊ आहे. हे सर्व आपले वाजपी आहेत. तर थोड्याच वेळात तुम्हाला इकडे पाहायला मिळेल पारंपरिक वाद्य आपला ढोल आणि ताशा.
आणि इकडे आमच्या मोरे परिवाराचा गणपती बाहेर पडलेला आहे बाप्पा. इकडे पाहू शकता आपले आत्माचा आहेत, इकडे संकेत आहे, इकडे आहे आपला यश, ही बाय आहे, इकडे मोहित, मिलिंदा. आता थोडं पावसाने वातावरण केलंय, त्यामुळे लवकरात लवकर जेवढा गणपती बाहेर पडेल तर प्रयत्न केलाय. चला गणपती बाप्पा मोरया! आपल्या मंगेश भाऊंचा फॅमिलीचा पूर्ण तिचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया. पुढच्या वर्षी मोरया! गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया रे बाप्पा
मोरया रे बाप्पा मोरया रे. आणि बाबांनी सीएम साहेबांचा घेतलाय गणपती.
गणपती बाप्पा
मोरया मंगलमूर्ती
मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार. सुरुवात होईल. इकडून प्रवीण तारेंचा गणपती येतोय. ते मोरे कंपनीचे गणपती आलेले आहेत ऑलरेडी. आणि आपला पारंपरिक ढोल ताशा पथक देवडे गावातले आपले बौद्धवाडचे आपलं पथक आहे. सर्व सज्ज झालेले आहेत. पावसाने थोडीशी गडबड केली आज, दिवसभरात पाऊस पडला. आता इकडून आपण जवळ तिकडे जाणार, पुढे गण आपली नदी आहे तिकडे जायचं आहे आपल्याला. पावसाने सुरुवात केली पुन्हा एकदा. चलो!
मोरया मोरया लवकर या. गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. आपली गवर निघाली इकडे आता. मोरया, गणपतीचा जय जयकार. मोरया मोरया मोरया, गणपतीचा जय जयकार. मोरया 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 मोरया.
गजानन बोला, पायी हलू हलू चाला, मुखाने गजानन बोला, मुखाने गजानन बोला,
पायी हळूहळू चाला, हे गजानन बोला.
सावकाश सावकाश सावकाश.
पायी हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला. गणपतीचा जय जयकार,
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा
मोरया मोरया
असा क्रॉस मला पाय टाकायला भेटेल.
गणपती बाप्पा मोरया मोरया, लवकर या.
मूर्ती पुढच्या वर्षी
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा.
जय जयकार.
तुझा मला चंद,
मोरया मोरया मोरया. इकडे आपण विसर्जन करणार आहोत. पावसामुळे जास्त इकडे पूर आलाय. इकडे पुढे आपल्याला विसर्जन करायचं आहे. आपण गणपती विसर्जन कट्टा ते केलेलं आहे. सर्व वाडीतील गणपती इथे आता बसवलेत आपण. आता इथे महाआरती होईल, त्यानंतर आपण इकडे इकडे गुलाल लावण्याचा प्रयत्न चाललाय. थोड्याच वेळात हळद लागेल. आता गुलाल लावतायत तोपर्यंत. हा रोशन, हे बाबा मला हळद लागले, गुलाल लावतोय.
पण मी गुलाल लावतो.
सर्व आपले मंडळी भरपूर आहे रे यावर्षी. याला अरे फुटला, पाण्यात फुटला. इकडे भरपूर पाऊस पडलाय ना. इकडे महत्वाचं काम चालू आहे, अति महत्वाचं प्रसाद चालू आहे. अति महत्वाचं काम आहे इकडे. सर्वांचं कॉमन इकडे आता प्रसाद होणार.
खाली न्यायचं आणि विहिरीजवळ ठेवायचं नाही तर
हा आला आला. हा, इकडे दादा ऑब्झर्वेशन करतायत बरोबर चाललंय की नाही ते. सर्व फळं आणि मधु मोदक वगैरे सर्व मिक्स करतील. इकडे आपले एवढे सर्व मंडळ आहे बघा, वाडीतील सर्व मंडळ आहे.
जरा गारण घालतील, गारण बाबा आपले. शांती.
श्री गणपती राजा महाराजा प्रमाणे आपला तुझा बालगोपालाने तुझी सेवा केली आहे, ते मान्य करून घे.
होय महाराजा, होय महाराजा, होय महाराजा,
त्याच्या हातून चुकवाक झाली असेल शक्तीने आपली ही सेवा केली आहे ती मान्य कर.
होय महाराजा.
आम्ही एकंदरीत संपूर्ण गुराढोरा गुरा माणसा दिल्लीपासून मुंबईपर्यंत सर्व सुखी सांभाळ. आम्ही गुराढोरा सांभाळ. गणपती बाप्पा.
मोरया मोरया. सकाळपासून जोरदार पाऊस सुरू आहे, त्याच्यामुळे खूप नदीला असा पाणी आले, लोट आहे खूप. तर त्याच्यामुळे इकडे पुढे पाहत आहे थोडं इकडे पाणी असं संत आहे, तर तिकडे आपले बाप्पांचं विसर्जन करायचं असा निर्णय चालू आहे. आणि इकडे तुम्ही बघताय ना सगळीकडे लोट आहे, म्हणजे आपण जरी मूर्त्या ठेवल्या लगेच वाहून जाण्याची शक्यता जास्त आहे. भरपूर पाऊस पडला सकाळपासून, त्यामुळे नदीला जास्त पाणी आलं आहे. आता पाण्याचा फोर्स पाहता बघ किती आहे बघ. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी, गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मंगल मूर्ती
मोरया,
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया, लवकर या.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
पाय शाप असला, पाय शाप असला ना म्हणून.
जावा जावा पुढे जावा.
गणपती बाप्पा
मोरया मोरया
मंगलमूर्ती. गणपती बाप्पा
मोरया.
बोंडा सरळ लावा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मला उलट जायला उलट ना थोडं
बाय एक कोपरा पकड तिकडून.
अहो का चार बाजून पकडा. गणपती बाप्पा फायनली स्पॉटवरती आलेले आहेत. मोरया. इकडे थोडं संत पाणी आहे, इकडे तुम्ही पाहताय बघा, पाण्याचा फोर्स मजबूत आहे एकदम. सावकाश. गणपती बाप्पा
गणपती बाप्पा
मोरया मोरया
लागलं रे, लागलं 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 लागलं. बुडव बुडव.
मोरया.
दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस. थांब, सोड सोड पाट सोड पाट पाटीस पाटी भाऊ दरवर्षी जाईल तो खाली.
आहे त्यांना येते ना. हे साधारण दोन अडीच फुटाचे गणपती आहेत, फक्त दीड दोन फुटाचे गणपती आहेत.
टाका टाका टाका. मजा मारतात इकडे पोर, मजा मारतात बघा. थोडासा मंगेशचा गणपतीची हाईट थोडी जास्त आहे, बाकी सर्व मस्तपैकी बसले एकदम. मोरया मोरया, हमारी गणपती बसू देत. तर हे पा पाणी उडवणार सर्व, त्यामुळे थोडं मागे जाऊया. हा एक शेवटचा गणपती राहिला आहे, मंगेशचा गणपती राहिला आहे आणि शेवटी त्याचं देखील विसर्जन झालेलं आहे. मोरया वरे, खदलवला नाही, खदलवला नाही, खदलवा. अरे तो खदलवून टाकला नाही, खदलवून टाका, खदलो खदलो, अरे खदलो, या खदलवून टाका. बसला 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 बसला. इकडे जागतिक दर्जाचा स्विमर आलाय, स्विमर आत्म्याचा जागतिक दर्जाचा स्विमर. सूरज काय शोधतोयस, शोधतोयस काय? <laughs> अबुला हे चष्मा सांभाळ, चष्मा सांभाळ सूरज, चष्मा सांभाळ, चष्मा सांभाळ तुझा. तिकडे मा तिकडे मामा पाहत आहे, बळीराम मामा पोहण्याचा आनंद आहे. एवढं एवढा ए खतलवा नाही, मजा केला नाही. आणि फायनली अशा प्रकारे आपलं गणपती विसर्जन झालेलं आहे. पावसाने थोडी साथ दिली आम्हाला, पण सकाळपासून भरपूर पाऊस पडला होता. इकडे पाण्याचा लोट पाहत आहे, इकडे पाणी थोडंसं संत आहे, त्यामुळे गणपती बसवायला मिळाले आम्हाला इथे आरामात. तर इकडे माती वगैरे काढतील, म्हणजे वाळू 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 घेतील. हे पाट घ्या इकडे, पाट ठेवलेत बघा कोणाकोणाचे ते. इकडे रोशनने आपले रेती घेतले, रेती घेतला पण त्याचे आळे वारवे आहेत की माहित नाही.
लोकांच्यावर टाकणार तो.
भात शेती तरी आहे.
हा, भा भात शेतीवर टाकणार. असं पहिले अं, वाढ होते.
वाढ होती, वाढ होती.
आळी वारवी असायची ना, म्हणजे काकडी वगैरे त्याच्यावरती हा टाकायचं.
शेरात सव्वा शेर मिळेल.
हे काय म्हणायचं रोशन?
नाही, परसाद सांगतो.
गाज गाज गाजा.
गाजगाज गाजा. आणि काय परशाच्या टाकेल बघा.
यंदा शेत मोपसा मोपसा येऊ दे.
आमच्या मो- भरपूर भरपूर काकडी लागून दे.
काकडे दोडक्या भरपूर लागू दे.
हा,
गणपती बाप्पा,
मोरया बोला.
पण ते गेले अर्धे ना.
हा, मोरया
मंगल मूर्ती,
मोरया
उंदीर मामाचा.
जय मोरया मोरया.